ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिरढोण-कुरुंदवाड रस्त्याच्या रुंदीकरणात 25 वीज खांबांचा अडथळा, अस्ताव्यस्त खांबामुळे वाहतूक बनली धोकादायक. शिरढोण टाकवडे कुरुंदवाड या 200 क्रमांक महामार्गाच्या रुंदीकरणाचं काम जोमाने सुरू आहे. मात्र वीज वितरण कंपनीने या मार्गावरील मागणी करूनही वीज खांबांचे बाजूला न करण्यामुळे रस्ता रुंदीकरणात अडथळा निर्माण झाला आहे. यामुळे दररोज लहान मोठे अपघात होत आहेत. शिवाय काही दिवसापूर्वी यामुळे एका महिलेचा जीव गमवावा लागला आहे. त्यामुळे रस्ता रुंदीकरणात विद्युत तारा व खांब यांचा मोठ्या प्रमाणात अडथळा निर्माण झाला आहे. मात्र महावितरण यांच्या वरिष्ठ कार्यालयाकडे DDM मधून विद्युत खांब बाजूला करण्यासाठी खर्चाचे अंदाजपत्रकाची मागणी करण्यात आली आहे. मात्र या कामी महावितरण व सार्वजनिक बांधकाम विभागाकडून केवळ वेळ काढण्याचं काम सुरू आहे असा आरोप होत आहे. हा रस्ता वर्दळीचा असून रस्त्याचं काम सुरू असल्यामुळे या खांबामुळे वाहनास अडथळा निर्माण होत आहे. पुन्हा एकदा मोठा अपघात झाल्यावर किंवा एखादा जीव गेल्यावर वीज प्रशासन व सार्वजनिक बांधकाम विभागाला जाग येईल का, असा प्रश्न वाहन चालकांना पडत आहे. टाकवडे ते कुरुंदवाड या रस्त्याची अवस्था पूर्णपणे खराब झाली होती. काळाची गरज म्हणून रस्त्याचं रुंदीकरण करणं गरजेचं होतं. हा निर्णय अतिशय योग्य आहे. रस्त्याच्या एका बाजूने रस्त्याची खुदाई सुरू आहे. मुरमीकरण व सपाटीकरण यामुळे वाहनांची रेलचेल वाढली आहे. तरीही वाहनचालक कोणतीही तक्रार न करता त्रास सहन करून प्रवास करत आहेत. मात्र रस्त्याची एका बाजूला वीज खांब जसेच्या तसे उभे असल्यामुळे जनतेला त्रास सहन करावा लागत आहे. यामुळे अपघातात वाढ झाली आहे. रस्ता रुंदीकरणाचं काम सुरू असल्यामुळे कडेला असलेले खांब रस्त्यावर आले आहेत. प्रवाशांच्या गैरसोयीकडे लक्ष देऊन वीज वितरण कंपनीने त्वरित वीज खांब हटवावे अशी मागणी शिवसेना प्रमुख प्रकाश मानगावे व कार्यकर्ते यांनी केली आहे. रुंदीकरणाचं काम प्रगतीपथावर सुरू आहे. मात्र वीज वितरण कंपनीचे वीज खांब जर तसेच ठेवले असतील तर या मार्गाच्या रुंदीकरणाला काहीच उपयोग राहत नाही. अशा रस्ते बांधकामामुळे अपघात होऊन नागरिक, वाहनधारकांच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. त्यामुळे महावितरणने तातडीनं पाऊल उचलावेत अशी मागणी जोर धरत आहे. दरम्यान रस्ता रुंदीकरणाचं काम वेगाने सुरू आहे. त्यामुळे विद्युत खांबामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होऊन कोणाच्याही जीवाला धोका निर्माण झाल्यास त्याची जबाबदारी सार्वजनिक बांधकाम व महावितरण विभागाची राहील. या विरोधात मोठे आंदोलन उभारण्याचा इशारा सम्राट विश्वास बालीघाटे यांनी दिला आहे. महानकार्य न्यूजसाठी बिरू भसपटे, शिरढोण.